चुकून मृत्यून शेवटी मग कपटी डाव हा मांडला. ओवाळून सुतकारती गाभाऱ्यात देव कोंडला. राज संभाजीर माझ, राज संभाजीर माझ, राज शंभूची ही गाथा.
पहिले म्हणजे गणोजी शिर्के हे खरंच फितूर होते का? दुसरी गोष्ट अशी की संभाजी महाराजांच्या दोन समाध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे हे तुळापूर गाव आणि दुसरं म्हणजे Vadhu budruk. मग ह्या दोन समाध्या असं का? आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे सगळं शोककळेचं वातावरणात एक आनंदाची कशी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे, ती ऐकून आपली छाती गर्वाने फुगेल अशी ही घटना आहे. ही मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. जे बिनधास्त मावळे होते, शौर्यवान मावळे होते, हे या ठिकाणी आले, रात्रीचे आले, जेवढे हाती लागतील तेवढे त्यांनी ते तुकडे जमा केले, त्यांना शिवलं आणि शिवून त्यांनी या ठिकाणी दफन केलं. किती मैत्री पण किती नशीबवान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. एक 30 वर्षाची युवती होती, तिचं नाव जनाबाई पटेल. ती दामाजी पाटलाच्या घरी काम करायची. तिचं काम होतं धुणं धुण्याचं. नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शीर्षकावरून आपल्याला समजले की आपण आज तुळापूर या ठिकाणी भेट देण्यासाठी आलोय. नुकताच जो रिलीज झालेला चित्रपट आहे Chhaava, Chhaava कादंबरीच्या माहितीनुसार तो चित्रपट निर्मित झालाय आणि त्याच्यामध्ये काही वादविवाद ह्या गोष्टी आपल्या होत राहतात. आपण आल्या आल्या पहिल्यांदा तुम्हाला काही गोष्टी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे की हे वादविवाद कशा प्रकारे येतात. आपल्याला अजून संभाजी महाराजांच्या समाधीकडे जायचंय, त्यानंतर कवी कलशांच्या समाधीकडे जायचंय आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 गोष्टी सांगणार आहेत. संभाजी महाराजांना जीवे मारण्याचे 3 वेळा प्रयत्न केले गेले. पहिला प्रयत्न जो झाला तो छत्रपती शिवाजी महाराज यांना ज्यावेळेस मरण आलं त्यानंतर लगेचच त्यांना अटकेचा बंदोबस्त करण्यासाठी हे सर्व पंत मंडळी आहेत, जे मंत्रिमंडळ आहेत, ते गडावरती गेलं शंभूराजांना अटक करण्यासाठी. त्यामुळे तो एक त्यांना अटकेचा प्रयत्न झाला. दुसरा जो त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला तो म्हणजे त्यांच्या जेवणामध्ये विष टाकण्यात आलं, पण तिथून शंभूराजे आपले सुखरूप सुटले.
आणि तिसरा जो प्रयत्न झाला तो ज्या आपल्या सोयराबाईसाहेब आहेत यांच्याकडून खलिता लिहिण्यात आला की आम्ही काही जमीन या दख्खनमधील आपल्याकडे देतो आणि तुम्ही शंभूराजांना पकडा, तुमच्या बंदिवासात ठेवा. असा जो करण्याचा जो तिसरा प्रयत्न झाला, त्या प्रयत्नामध्ये Aurangjeb चा खुद्द मुलगा अकबर या शंभूराजांच्या आश्रयासाठी आलेला असताना त्यांनी खुद्द हा खलिता शंभूराजांच्या डोळ्यासमोर ठेवला आणि शंभूराजे संतापले की आपलं मंत्रिमंडळ असं करू शकतं आणि सर्व मंत्रिमंडळाला हत्तीच्या पायी देण्यात आलं. त्यामुळे ह्या तीनही बाबी जर आपण पाहिल्या तर ह्या मंत्रिमंडळातर्फे करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे तीन वेळा शंभूराजेंचा हत्येचा कट या ठिकाणी केला गेला, या ठिकाणी रचला गेला. यातून आपल्याला काय समजतं की खरा मारेकरी कोण असेल? आपण गणोजी शिर्क्यांचं नाव या ठिकाणी पुढे घेतो. गणोजी शिर्के हे वतनासाठी एवढ्या खालच्या पातळीला जातील का, हा एक प्रश्न आहे. आणि खरा शंभूराजेंना जीवे मारण्याचा प्रयत्न हा तीनदा केला गेला, हा कोणी केला? तर हा सगळा पंतमंडळीने केला, हे यातून आपल्याला दिसून येते. त्यातून असंही सांगितलं जातं की गणोजी शिर्के मुघलांना जाऊन मिळाले, त्यांच्याशी काही बोलणी केली की मी संभाजीराजांना पकडून देतो, त्यानंतर त्यांना तुम्ही पकडा, थोडीशी शिक्षा द्या, मला माझं वतन द्या आणि शंभूराजांना सोडून द्या. मग गणोजी शिर्के एवढे बेफिकीर होते का? त्यांनी शिवाजी महाराजांबद्दल काही ऐकले नव्हतं का? ज्यावेळेस Aurangjeb आने शिवाजी महाराजांना अटक केली त्यावेळेस त्यांचा कट रचून त्यांचाही हत्येचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मग हीच गोष्ट शंभूराजांच्या बाबतीत का होणार नाही, हा साधा साधा प्रश्न आहे. मग हे गणोजी शिर्केंना माहीत नव्हतं का? कोणता मेहुणा आपल्या दाजीच्या जीवावर उठेल? बरं, गोष्ट एवढीच नाही तर शिवाजी महाराजांचे जे एकनिष्ठ असे मित्र होते त्यांचं नाव कवी कलश. त्या कवी कलशांचा सुद्धा हत्येचा कट ह्या मंत्रिमंडळाने रचला होता आणि आपले काही सैन्य त्यांच्या मागे त्यांना जीवे मारण्यासाठी पाठवले गेले. पण कवी कलश त्यातून सुटले आणि त्यांनी थेट गड गाठला आणि शंभूराजेंना जाऊन ही पूर्ण बातमी दिली. पण त्यावेळेस महाराष्ट्राचं आभाळ जे होतं ते काळवंडलं होतं आणि त्याच वेळेस शंभूराजांना अटक झाली. मग एवढे हत्येचे कट हे शंभू महाराजांच्या विरोधात रचणारे पंतमंडळी, त्याच्यामध्ये अनाजी पंत असतील आणि त्यांना सहकार्य करणारे इतर जे मंत्रिमंडळ असेल त्यांच्यावर जातो की गणोजी शिर्केवर जातो हे आपण पाहायचे. प्रत्येक गोष्ट ही इतिहासाच्या पानात लिहिलेली नसते. काही गोष्टी तर्काने पण साध्य कराव्या लागतात, काही गोष्टी तर्काने आपल्याला समजून घ्याव्या लागतात. मग आता यातून खरंच गणोजी शिर्के हे फितूर होते का?
छत्रपती शंभूराजांना संगमेश्वरामध्ये पकडण्याआधी त्यांच्या हेरांनी मोगल सैन्याच्या आगमनाची पूर्वसूचना संभाजी महाराजांना दिली होती. ते त्या ठिकाणाहून पळून पण जाऊ शकत होते. त्यांच्याकडे चांगले घोडे देखील होते आणि सह्याद्रीच्या टेकड्या आणि मार्गांमधून त्यांच्या मार्गाने थकलेल्या शत्रू सैन्याला मागे पण टाकू शकत होते. त्यांच्या सल्ल्यानुसार काही सैन्य रायगडावर सुरक्षित माघारी गेलं. तरीही संभाजी महाराज त्या ठिकाणी थांबले. इतक्या लहान सैन्यासह ते तिथे का थांबले हे अद्यापही समजले नाही. तुळापूर हे ठिकाण पुण्यापासून सुमारे 40 किलोमीटर ईशान्येस आहे. ते भीमा आणि इंद्रायणी नद्यांच्या संगमावर वसलेले आहे आणि मूळतः नगरगाव म्हणून ओळखले जाते. त्यांच्या काठावर बांधलेले संगमेश्वर मंदिर पर्यटक आणि भाविकांसाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे.
हो राज संभाजीर माझ, राज संभाजीर माझ, घेऊन गेला काळ माझा जगदंबेचा बाळ. राज संभाजीर माझ, राज संभाजीर माझ, घेऊन गेला काळ राजा शिवबाचार बाळ.
मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही जर पाहिलं तर ही आहे आपल्या शंभूराजांची समाधी. दोन समाध्या, मी सांगितल्याप्रमाणे दोन समाध्या आहेत. आता आपण आहे तुळापूर या ठिकाणी. ह्या तीर्थक्षेत्रामध्ये तुळापूर या ठिकाणी जी समाधी ती कोणती समाधी आहे? तर झालं असं होतं की ज्यावेळेस शंभूराजांना मारण्यात आलं त्यावेळेस त्यांच्या शरीरांचे तुकडे करण्यात आले, अवयव वेगवेगळे करण्यात आले आणि आपल्या शेजारची जी नदी आहे त्या नदीत फेकून देण्यात आले. तर काही तुकडे इकडे, काही तुकडे तिकडे, त्याच्यामध्ये कवी कलश हे सुद्धा होते, त्यांच्या पण शरीराचे हेच हाल केले होते.
पण Aurangjeb आने असा सक्त आदेश दिला होता की जर कोणी ह्या तुकड्यांना हात लावला, कोणी यांचा अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही तीच शिक्षा दिली जाईल जी शंभू महाराजांना दिली होती. त्यामुळे या गावामध्ये हिंमत नव्हती कोणाची की ह्या तुकड्यांना कोणी हात लावेल. शंभूराजांची हत्या झाल्यानंतर गावातल्या फारशा थोड्या लोकांना हे माहीत होतं की त्यांना मारण्यात आले, त्यामुळे यांना कोणी सहसा हात लावला नाही. परंतु गावातील जे काही मावळे होते, जे बिनधास्त मावळे होते, शौर्यवान मावळे होते, हे या ठिकाणी आले, रात्रीचे आले, जेवढे हाती लागतील तेवढे त्यांनी ते तुकडे जमा केले, त्यांना शिवलं आणि शिवून त्यांनी या ठिकाणी दफन केलं आणि त्याच्यावरती ही समाधी बांधण्यात आली. ज्या लोकांनी हे अवयवाचे तुकडे शिवले त्यांना आडनाव शिवले देण्यात आलं. त्यामुळे ह्या गावच्या परिसरात जेवढे शिवले आडनावाची लोक आहेत त्यांना तो किताब राजाराम महाराजांनी नंतर दिला होता. तुम्हाला आता माझ्या बाजूला असलेला त्या तीन नद्यांचा संगम मी दाखवतो. पण एक गोष्टींचं साम्य असं आहे की शंभूराजांना पकडलं संगमेश्वरामध्ये, तिथेही नद्यांचा संगम आहे. त्यानंतर त्यांना आणलं धर्मवीर गडामध्ये, म्हणजे जुना बहादूरगड, त्या ठिकाणीही दोन नद्यांचा संगम आहे. आणि ज्या ठिकाणी त्यांना मारलं गेलं, त्यांचा अंत झाला, त्या ठिकाणीही तीन नद्यांचा संगम आहे, इंद्रायणी, भीमा आणि भामा. त्यामुळे शंभूराजांचं आणि या नद्यांच्या संगमाचं काय साम्य आहे हे माहीत नाही, परंतु तीनही ठिकाणी जे काही केले गेलं तिथेही तीनही ठिकाणी आपल्याला नद्यांचा संगम दिसून येतो. तर मित्रांनो, माझ्या मागं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी नद्यांचा संगम दिसतो, इंद्रायणी, भीमा आणि भामा. या संगमावरतीच हे तुळापूर गाव वसलेले आहे आणि नदीच्या काठावरच आपल्या शंभूराजांची समाधी आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण समाधी स्थळाकडे जाण्यासाठी येतो त्यावेळेस ही एंट्री गेट, मेन एंट्री गेटमधून आतमध्ये आल्यावर समोरच आपल्याला संभाजी महाराजांची समाधीस्थळ या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. आणि त्याच्या शेजारीच जर या ठिकाणी आपण पाहिलं तर ही आहे आपल्याला कवी कलश यांची समाधीस्थळ. कवी कलश हे संभाजी महाराजांचे निकटवर्तीय प्रामाणिक असे मित्र होते. ज्यावेळेस छत्रपती शंभूराजांना बांधलं गेलं होतं, त्यांचे हाल चालू होते, त्यावेळेस सुद्धा त्या कवी कलशाने त्यांच्यावर काव्यरचना केली होती. तुम्ही जर आपली मागची व्हिडिओ पाहिली धर्मवीरगडाची, तर त्या ठिकाणी हे सर्व मी डिस्क्राईब केलेले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी देईल, त्या ठिकाणी जाऊन पहा. तर या ठिकाणी एक छोटासा बॅनर लावलेला आपल्याला दिसतो कवी कलशांच्या समाधीच्या मागच्या बाजूला. त्या ठिकाणी त्यांनी अशी कविता केली की ती मैत्री पण किती नशीबवान असेल जी मृत्यूच्या आलिंगनात कणखरपणे उपजली असेल. किती छान अशी वाक्यरचना यांनी या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, त्या कवी कलशांचं जर तुम्हाला काही सांगायचं झालं तर जे काय आपल्या शंभूराजांचे हाल केले जायचे ते पहिल्यांदा कवी कलशांवरती केले जायचे आणि त्यानंतर शंभू महाराजांवर केले जायचे. असं का? तर आपल्या मित्राची झालेली अवस्था शंभूराजांना पाहणार नाही आणि शंभूराजे आपण दिलेल्या अटी मान्य करतील. त्यामुळे पहिली जर नखं काढली तर ती कवी कलशांची काढली जायची, नंतर शंभूराजांकडे जायची. पहिलं जर जखमीवर मीठ चोळलं तर ते पहिलं कवी कलश, नंतर शंभूराजे. ते अशा प्रकारे त्यांचा छळ चालू होता. पण शेवटपर्यंत ह्या कवी कलशांनी आपलं तोंड उघडलं नाही.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्रांनो, आत्ता आपण आहे संगमावरती. इंद्रायणी, भीमा आणि भामा ह्या तिन्ही नद्यांचा संगम. ह्या नदीच्या अलीकडे जर पाहिलं तर तुळापूर गाव आणि नदीच्या पलीकडे जर पाहिलं तर Vadhu budruk गाव. ज्यावेळेस Aurangjeb आची छावणी या ठिकाणी पडली त्यावेळेस 3-4 मैलांचा परिसर व्यापला गेला. एवढी मोठी छावणी, 3.5 ते 4 लाख एवढं सैन्य या Aurangjeb आकडे होतं. त्यांची सक्त ताकीद होती की जर शंभूराजांच्या अवयवांना जर कोणी धक्का लावला तर त्याचंही तेच हाल केलं जाईल. त्यामुळे या ठिकाणी कोणीही धक्का लावायचा प्रयत्न करत नव्हतं. एक 30 वर्षाची युवती होती, तिचं नाव जनाबाई पटेल. ती दामाजी पाटलाच्या घरी काम करायची. तिचं काम होतं धुणं धुण्याचं आणि तिचं गाव होतं Vadhu budruk. त्या जनाबाईचं जे माहेर होतं ते होतं पाबळ आणि सासर वडू. एकदा भर दुपारी धुणं धुण्यासाठी ती नदीवर आली. नदीवर आल्यानंतर तिने पाण्यात हात घातला आणि तिच्या हातात काही बकराचे कातडे लागले, काही आतडी लागली.
आणि हे पाहून ती थोडी संतापली. ती ह्या मुघल लोकांना शिवे द्यायला लागली की तुम्ही काही करा पण ह्या गोष्टी करत नका जाऊ. हे आतडी कातडी जे सापडतात ते हे पाण्यात टाकायची जागा नाहीये. पण तिकडून बाईच्या धनगराचा आवाज आला की जनाबाई हळूच आरडाओरडा काही करू नको. ती म्हणली का, काय झालं? ते म्हणले आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं बाळाचे तुकडे आहेत ते. कालच शंभूराजांचं निधन झाले, त्यांची हत्या केली आणि त्यांच्या शरीराचे अवयवाचे तुकडे केले आणि या नदीत फेकले गेले आणि तुझ्या हातात जो येतो त्यांचाच तुकडा आहे. हे ऐकून ती जनाबाई सुन्न झाली. त्या जनाबाईंचा आपल्या महाराजांवर विशेष जीव. त्याचं कारण असं, तिच्या वडिलांना ती म्हणायची की बापा माझं लग्न जर कुठं केलं तर मला त्या पाचाड बिचाडच्या साईडला, त्या साईडला नेऊन माझा लग्न कर, कधीतरी माझ्या राजाचे कपडे धुण्याचं भाग्य मला लाभल. ही आपल्या शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या गाथा ऐकत आलेली जना डोक्याने सुन्न झाली, एका जागेवर बसून राहिली आणि आपली धुणं जागेवर सोडून पळत थेट गेली ते दामाजी पाटलाच्या घरी. तिथं जाऊन त्यांनी ती भांडी आपटली, आरडाओरडा चालू केली की असले कसले मर्द तुम्ही, जर तुमच्या गावात ही गोष्ट घडत असेल, आपल्या बाळाचे शंभूराजांचे तुकडे केले जात असतील आणि तुम्ही घरात घुसून बांगड्या भरल्यात, तुम्ही येत असाल तर चला, नाही तर मी जाते, या शब्दात तिने सांगितलं. या दामाजी पाटलाची बायको राधाबाई पाटलीन ज्यावेळेस हिच्या कानावर ही गोष्ट गेली त्यावेळेस ती जनाबाईच्या सोबत आली. दिवसभर यांची दिनचर्चा चालली आणि रात्रीच्या सुमारास या महिलांनी निर्णय घेतला की आम्ही जाणार त्या ठिकाणी, महाराजांचे सर्व तुकडे गोळा करणार, जे होईल ते पुढे पाहिलं जाईल. आणि सर्वजण महिला रात्री त्यांनी जनाबाईंनी गोळा केल्या. तसंच राधाबाई पाटलीन यांनी सर्व महिला गावच्या गोळा केल्या आणि थेट निघाल्या नदीच्या दिशेने. हे पाहून दामाजी पाटलाला पावलं नाही, त्यांनी त्या महिलांना थांबवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही थांबा, आम्ही जातो, काय होईल ते पाहिलं जाईल, आपल्या राजांसाठी आपण एवढं करू शकत नाही का? त्यामुळे गावात सगळे पुरुष मंडळी त्यांनी जमा केले, गावातली काही तरुण मुलं त्यांनी जमा केली आणि ही जी तरुण मुलं होती गावातली, या तरुण मुलांना सांगितलं की तुम्ही गावच्या वेशीवर थांबायचे, कारण अजून पण या औरंग्याची छावणी या ठिकाणी पडलेली होती. जर त्यांना कळलं की यांनी हाडाचे तुकडे हे सगळे आवयाचे तुकडे गोळा केलेत आणि त्यांना अंत्यसंस्काराचं यांचं काम चालू आहे, तर ते एक गावातला एकही माणूस ठेवणार नाही, सगळं गाव साफ करून टाकतील. त्यामुळे काही तरुण मंडळी त्यांनी गावच्या वेशीवर ठेवली आणि सांगितलं जर कोणी औरंगजेबाचा माणूस आला तर सरळ कापायचा, सोडायचा नाही, कोणालाही सोडायचं नाही. ही सक्त ताकीद देऊन त्यांना वेशीवर उभं केलं आणि सगळे गावातले जे तरुण मंडळी होते ते सर्व आले आणि त्यांनी रात्री 1:30-2च्या सुमारास जेवढं होईल तेवढे महाराजांचे तुकडे गोळा करण्यास सुरुवात केली. त्यांनी ते जमा केले, अर्धा एक तास त्यांचं ते काम चालू होतं, पाण्यातून इकडून तिकडून ते तुकडे जमा केले आणि एका ठिकाणी घेऊन गेले. पण आता प्रश्न असा होता की ह्या अवयवांना चिता द्यायची कुठे, कोणाच्या जागेत? कारण ज्याच्या जागेत ही चिता असेल त्याला Aurangjeb मात्र सोडणार नाही. दामाजी पाटलाचं कौतुक करावं लागेल की दामाजी पाटील म्हणला माझ्या जागेत करा, पण प्रश्न असा उपस्थित झाला की दामाजी पाटलाची जी जागा होती त्या जागेत Aurangjeb आची छावणी होती. 20 एकर जागा होती एका ठिकाणची. मग पुढे याला कोणी धजावेना. शेवटी एक गोविंद महार आला तिथं. गोविंद महार म्हणला की ठीक आहे, मला वतनातून महाराजांकडून ही काही जागा मिळाली आहे, ही नदीकाठची जागा आहे ती माझी आहे, या ठिकाणी तुम्ही अग्नी द्या, माझी काही हरकत नाही. जरी कोणी माझ्या मागावर आलं तर मी महार माणूस, मी कुठेही निघून जाईन, मी कुठेही माझं पोट भरेल. तुम्ही गावची प्रॉपरची लोक आहेत, या ठिकाणी तुम्ही थांबा, माझी जागा द्या. कौतुक करावं तेवढं कमी ह्या गोविंद महाराजचं, कारण ह्याच महाराजच्या माणसांनी आपल्या महाराजांच्या पालखीला भुई म्हणून कितीतरी वेळेस खांदा दिलाय. महाराजांची पालखी चालवण्याचं काम ह्या लोकांनी केले. त्यामुळे ह्या गोविंद महाराजांनी आपली जागा त्या ठिकाणी चितेला अग्नी देण्यासाठी दिली. सर्व चिता एकत्र केली, सर्व अवयव एकत्र केले गेले आणि त्याला अग्नी दिला गेला. रात्री 1:30-2 वाजल्यापासून सगळं गाव त्या ठिकाणी जमा होतं. महाराजांची चिता जळत होती आणि आपले गावचे तरुण पोरं ही गावच्या विशीवर ठेवण्यात आली होती, जेणेकरून Aurangjeb आचं कोणीही आलं तर सरळ कापायचा, पुढे काय होईल ते पाहिलं जाईल. यांच्या धैर्याला, यांच्या शौर्याला आमचा सलाम आहे. काय ते धाडस होतं. 3.5 लाखांच्या फौजेला हे गाव घाबरलं नाही. आणि ह्या वढू गावात त्यांच्या चितेला अग्नी दिला. पहाटे कोंबडा आरवायला जसा लागला तशी त्यांनी पटकन येऊन पाण्याने परत ती चिता विझवली. जे काय त्याच्या अस्थी होत्या त्या गोळा केल्या, ते राख गोळा केली आणि नदीपात्रात त्याला विसर्जित करण्यात आलं आणि महाराजांना अंत्यसंस्कार देण्यात आले. मित्रांनो, आपल्या महाराजांच्यात आणि Aurangjeb आत फरक काय होता तुम्हाला सांगू? तो 32 जाताचा बोकड अफजल खान स्वराज्य गिळण्यासाठी या ठिकाणी आला होता. 3 महिन्यांच्या अथक प्रयत्नानंतर त्याला महाराजांनी जावळीत घुसवला आणि फक्त 2 मिनिटात त्याला ठोकला, 2 मिनिटात. पण एवढा मोठा शत्रू असून सुद्धा महाराजांनी त्याची त्या ठिकाणी कबर बनवली आणि रोज रात्री त्या कबरेला दिवा लावण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आले. हा फरक आहे Aurangjeb आत आणि आपल्या शिवाजी महाराजांमध्ये. त्यामुळे यातून काय शिकायचं आपण पहा, कोणाचे विचार आपण आत्मसात करायचे ते पहा. अशा प्रकारे या ठिकाणी Vadhu budrukमध्ये संभाजीराजांचं अंत्यसंस्कार व्यवस्थितरित्या त्या लोकांकडून पार पाडण्यात आलं. अशी ही भयंकर अशी कथा, भयंकर अशी गोष्ट ही त्या काळात झालेली आहे. आता शेवटचे जे तुम्हाला मी सांगितलं होतं ते म्हणजे एक आपली छाती गर्वाने फुगून येईल अशी एक घटना या ठिकाणी घडलेली आहे. आता ती घटना काय आहे हे तुम्हाला मी वढू या गावात गेल्यानंतर तुम्हाला मी ती सांगतो.
मित्रांनो, हे आहे Vadhu budruk गाव. याच ठिकाणी संभाजी महाराजांच्या अवयवांना अग्नी देण्यात आला होता आणि इथेच आहे त्यांची समाधी. पण इथे व्हिडिओ शूटिंगसाठी परवानगी नाही.
3.5 लाख सैन्य असलेली औरंगजेबाची छावणी, जागोजागी नाके, पहारेकरी. संभाजी मेला म्हणून यांचे नाचगाणे रोजच चालायला लागले. आता दख्खनमध्ये एकही शत्रू औरंगजेबाला उरला नव्हता. हा Aurangjeb आयुष्यात दोनदाच हसला असेल. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाल्यावर आणि दुसऱ्यांदा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना मारल्यानंतर. औरंगजेबाचेही दिवस आता भरले होते असं म्हणायला हरकत नाही, कारण अजून एक Chhaava या मातीत तयार झाला होता, तो म्हणजे सर्जा Santaji. हे नाव तोवर कोणीच ऐकले नव्हते. आपला हेर पाठवून औरंगजेबाच्या छावणीचा सातबारा काढून आणला या पठ्ठ्यानं आणि रचली मोहीम. छत्रपती राजाराम महाराजांची परवानगी घेऊन 1000चं सैन्य घेऊन 3.5 लाखांच्या शत्रूंच्या फौजेत भर पावसाच्या धुंदीत घुसलं मराठ्यांचं सैन्य. अंधारी रात्र, सर्वत्र काळोख, कोणाला काही खबर ना पत्ता. सरळ सरळ पळत सुटले मराठे आणि थेट गाठली ती औरंगजेबाची जागा. आणि हे भर रात्रीत कापाकापी चालू झाली. कोणाला काही समजेना, कोण आलं कोण गेलं, कोणाला कापलं, पत्ताच लागू दिला नाही मराठ्यांनी. सपासप तलवारी चालू झाल्या. Santaji घुसले ते थेट औरंगजेबाच्याच तंबूत. सगळे पहारेकरी चराचर कापून काढले, पण अंधारात Aurangjeb दिसला नाही. नामी कल्पना होती संताजींची, आता लुटुपुटू नाही, आता डायरेक्ट औरंगजेबच कापायचा. भयान अंधारात एक जण हाती लागला. हमें बख्श दो म्हणून पोपटावाने बोलायला लागला. Aurangjeb हल्ला कल्लोळ ऐकून आत्ताच पळून गेल्याची वार्ता त्याने संताजींना सांगितली. Santaji संतापले आणि आरुळी ठोकली, कापून टाका सगळे तंबू आणि चालल्या तलवारी सपासप. तंबू जमीनदोस्त केले. संताजींनी औरंगजेबाचा तंबूचा सोन्याचा कळस काढून घोड्याला टाच मारली आणि गाठला थेट सिंहगड. आता औरंगजेबाला जिवंतपणी मरणाची स्वप्ने पडू लागली होती. ही भीती त्याला आयुष्यात पहिल्यांदा पडली असेल. आणि पुटपुटला Aurangjeb, कैसे है ये मराठे, क्या खेलते हैं तलवारों से, क्यों ऐसा एक भी मर्द हमारे सल्तनत में पैदा नहीं होता. मित्रांनो, व्हिडिओचा आपण शेवट करूया. व्हिडिओ आवडली तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर आपले मत मांडायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की मांडा. भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.